बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी मार्ककृत शुभवर्तमान अध्याय दहावा वचन दोन ते नऊ येशू आपल्या शिष्यांना विवाह संस्काराच्या शाश्वततेबद्दल शिकवतो या वचनावर चिंतन करत आहे. काही परुशी आले आणि त्यांनी येशूला विचारले, पुरुषाने आपल्या पत्नीला घटस्फोट देणे योग्य आहे का? मोशेने तुला तुम्हाला काय आज्ञा दिली आहे? त्याने उत्तर दिले. ते म्हणाले, मोशेने एका पुरुषाला घटस्फोटाचे प्रमाणपत्र लिहून तिला पाठवण्याची परवानगी दिली. येशूने उत्तर दिले, तुमची अंतःकरणे कठीण होती म्हणून मोशेने तुम्हाला हा नियम लिहिला, परंतु सृष्टीच्या प्रारंभी परमेश्वराने त्यांना नर आणि मादी बनवले. या कारणामुळे माणूस आपल्या आई-वडिलांना सोडून आपल्या पत्नीशी एकरूप होईल आणि ती दोघे एक होतील. म्हणून ते आता दोन नाहीत तर एक देह आहेत. म्हणून परमेश्वराने जे जोडले आहे ते कोणी वेगळे करू नये. इथे येशू शिष्यांना दोन महत्त्वाची सत्य शिकवतो. पहिले सत्य हे आहे की सृष्टीच्या प्रारंभी परमेश्वराने त्यांना नर आणि मादी असे बनवले. या कारणास्तव मनुष्य आपल्या आई वडिलांना सोडून आपल्या पत्नीशी एकरूप होईल आणि दोघे एक देह होतील. येशू हे स्पष्ट करतो की जेव्हा एक पुरुष आणि एक स्त्री विवाहाच्या साक्रामेंतामध्ये एक होतात, विवाह साक्रामेंत स्वीकारतात, तेव्हा पुरुष आपल्या आई वडिलांना सोडून आपल्या पत्नीशी एकत्र होतो आणि ते एक देह होतात. म्हणून आता ते दोन नाहीत तर एक देह आहेत. वैवाहिक संस्कार किंवा चर्च शिकवणुकीनुसार वैवाहिक संस्काराचा चे साक्रामेंत, त्याचा अर्थ काय आहे? वैवाहिक करार म्हणजे ज्याद्वारे एक पुरुष आणि एक स्त्री आपापसात संपूर्ण जीवनाची भागीदारी प्रस्थापित करतात. तो करार त्याच्या स्वभावानुसार जोडीदाराच्या भल्यासाठी आणि संततीची उत्पत्ती आणि शिक्षण यासाठी क्रमबद्ध आहे. बाप्तिस्मा घेतलेल्या व्यक्तीमधील हा करार आहे जो येशू ख्रिस्ताने स्थापन केलेला आहे. अशा प्रकारे विवाहाच्या संस्कारात किंवा साक्रमेंतात पुढील चार घटक आहेत. एक, हे वैवाहिक बंधन आयुष्यभरासाठी असते, ते एक दोन दिवसासाठी नाही. हे पुरुष आणि त्याची पत्नी यांच्यामधील एक पवित्र बंधन आहे. हे लग्नातील कोणत्याही भागीदाराच्या इच्छा आणि आकांक्षा ह्याच्यावर आधारित नाही.
येशू वैवाहिक कराराच्या या कायमस्वरूपी स्व स्वरूपाचा पाया स्पष्ट करतो जेव्हा तो म्हणतो, माणूस आपल्या आई वडिलांना सोडून आपल्या पत्नीशी एकरूप होईल आणि ती दोघे एक देह होतील. म्हणून ते आता दोन नाही तर एक देह असे आहेत. जरी विवाहामध्ये दोन भिन्न व्यक्ती एकत्र येऊन विवाहाचे बंधन तयार करतात, तरीही एकदा विवाह केल्यानंतर ते यापुढे दोन वेगळे अस्तित्व राहत नाहीत, कारण येशूने स्पष्ट केल्याप्रमाणे ते आता दोन नाही तर एक देह आहेत. म्हणून शारीरिकदृष्ट्या ते दोन स्वतंत्र व्यक्ती आहेत, परंतु आत्म्याने ते देहामध्ये एक आहेत. लग्न झाल्यावर त्यांची वैयक्तिक ओळख नष्ट होते का? नाही. ते त्यांची वैयक्तिक ओळख टिकवून ठेवतात. ते त्यांच्या भिन्न शारीरिक आणि मानसिक, भावनिक वैशिष्ट्ये, प्रतिभा, क्षमता आणि देणग्यांसह दोन स्वतंत्र व्यक्ती म्हणून जगतात, परंतु त्यांच्या जोडीदाराकडे दुर्लक्ष करून ते व्यक्तिवादी जीवन जगू शकत नाहीत. वैवाहिक बंधनाच्या या कायम स्वरूपाच्या व्यावहारिक जीवनात काय अर्थ होतो? वैवाहिक बंधनाचे कायमस्वरूपी स्वरूप म्हणजे व्यावहारिक जीवनामध्ये पुढील गोष्टी आहेत. अ. दोघांनीही एकमेकांच्या प्रेमाच्या आणि काळजीच्या बंधनात आयुष्यभर एकत्र राहण्याचा संकल्प करणे आवश्यक आहे. ब. दोघांनीही एकमेकांवर हृदयापासून आणि मनापासून प्रेम केले पाहिजे आणि तिसऱ्या व्यक्तीला त्यांच्यातील एकता नष्ट करू देऊ नये. क. जोपर्यंत इतर जोडीदाराकडून विश्वासाचा भंग झाल्याचे सिद्ध करण्यासाठी पुरेसे पुरावे नसतील तोपर्यंत दोघांचाही एकमेकांवर पूर्ण विश्वास असणे आवश्यक आहे. हे वैवाहिक बंधन त्याच्या स्वभावानुसार जोडीदाराच्या भल्यासाठी दिलेले असते. दुसऱ्या जोडीदाराच्या चांगल्यासाठी किंवा भल्यासाठी याचा अर्थ काय? जोडीदाराच्या चांगल्यासाठी किंवा भल्यासाठी ह्याचा अर्थ पुढील प्रमाणे आहे. अ. दोन्ही जोडीदारांना आपल्या जोडीदारासाठी सर्वोत्तम हवे असण्याची तीव्र इच्छा आणि आपल्या जोडीदाराला सर्वोत्कृष्ट जीवन मिळावे यासाठी कोणताही त्याग करण्याची तयारी असणे आवश्यक आहे. दोन्ही जोडीदारांनी एकत्रितपणे विचार करणे आवश्यक आहे आणि मार्गदर्शन आणि पवित्र आत्म्याच्या मदतीने त्यांच्यापैकी प्रत्येकासाठी सर्वात चांगली गोष्ट काय आहे हे त्यांनी एकत्र ठरवायला पाहिजे. ब. दुसऱ्या जोडीदाराला त्याच्या किंवा तिच्या जीवनासाठी सर्वोत्तम मिळावे यासाठी दोन्ही पती पत्नींनी कोणताही त्याग करण्यास तयार असणे आवश्यक आहे आणि मरण्यासही तयार असणे आवश्यक आहे जर गरज पडली तर.
क. दोन्ही भागीदारांनी भरपूर दर्जेदार वेळ एकत्र घालवणे म्हणजे क्वालिटी टाईम आणि त्यांचे अनुकरण, त्यांचे अनुभव, त्यांच्या चिंता, त्यांचे सुख आणि त्यांचे दुःख, तसेच त्यांच्या इच्छा, आकांक्षा, योजना आणि प्रेरणा एकमेकांना सांगणे, शेअर करणे आवश्यक आहे. ड. दोन्ही जोडीदारांनी त्यांची व्यक्तिवादी जीवनशैली सोडून दिली पाहिजे, जी केवळ त्या त्यांच्या आनंदाचा आणि स्वार्थाचाच विचार करते आणि जोडीदाराच्या आनंदाचा आणि चांगल्याचा प्रामाणिकपणे विचार करायला पाहिजे. दोन्ही जोडीदारांनी समोरच्या व्यक्तीला त्याची किंवा तिची वेळ व जागा घेण्याची परवानगी देणे आवश्यक आहे. To give them the space to live and to flourish, जेणेकरून तो किंवा ती परमेश्वराच्या नजरेत पूर्णपणे जिवंत आणि पूर्णपणे मानवी व्यक्ती बनू शकेल. Fully alive and fully human person. हे वैवाहिक बंधन त्याच्या स्वभावानुसार संतती निर्माण आणि शिक्षणासाठी दिलेले आहे. वैवाहिक बंधन पती पत्नींना एकमेकांबद्दलच्या प्रेमाच्या आणि काळजीच्या मजबूत धाग्याने बांधत असले तरीही वैवाहिक बंधनाचे प्राथमिक उद्दिष्ट म्हणजे एक, मुलांचा जन्म आणि त्यांची वाढ आणि दोन, त्यांचे शिक्षण. ह्याचे काही परिणाम आहेत. सर्वप्रथम, वैवाहिक बंधन त्याच्या स्वभावानुसार संतती निर्माण करण्याच्या दिशेने दिलेले आहे. या वस्तुस्थितीचा अर्थ असा होतो की अ पती पत्नींनी त्यांना मूल होणार नाही असा विचार कधीच करू नये किंवा तसं ठरवू नये. कोणालाही मुलांना वगळण्याची किंवा जाणून बुजून मुलांशिवाय राहण्याची परवानगी नाही. दोघांच्या किंवा जोडीदारांपैकी एकाच्या आरोग्यासंबंधी काही वैद्यकीय समस्या असू शकतात, ज्यामुळे त्यांच्या विवाहात मुलांना वगळणे आवश्यक होते. पण हा अपवाद आहे. अशा कोणत्याही सक्तीच्या कारणाशिवाय प्रत्येक संस्काराने विवाहित झालेल्या जोडप्याने वैवाहिक जीवनाची बंधनाची ही मूलभूत अट पूर्ण केली पाहिजे, म्हणजे मुलाला जन्म व्हावा ह्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. ब. काही लोक मुलांच्या जागी चांगले घर किंवा महागडी कार घेणे पसंत करतात. परमेश्वराला ते नक्कीच मान्य नाही. कुठलीही कार किंवा घर हे मुलापेक्षा महत्त्वाचं नाही. क. मुले कुटुंबाचा आत्मा असतात. जेव्हा एखादे जोडपे त्यांच्या वैवाहिक जीवनात मुलांना वगळण्याचा निर्णय घेते, तेव्हा त्यांच्या कुटुंबामधील आत्मा हरवला जातो आणि ते कुटुंब परमेश्वराच्या इच्छेविरुद्ध निर्जीव बनते.
ज्या जोडप्यांना काही कारणास्तव मुले होत नाहीत त्यांना आई वडील होण्याची खूप इच्छा असूनही आणि त्यांच्यासाठी उत्कटतेने प्रार्थना केली जाते तरीही ते मुलांना जन्म देऊ शकत नाहीत, अशा लोकांना मी दोष देत आहे का? मुळीच नाही, अजिबात नाही. परंतु गर्भधारणा होते की नाही हे पाहण्यासाठी त्यांनी कोणतीही सुधारात्मक वैद्यकीय कारवाई करण्याचे टाळले तर मी त्यांना नक्कीच दोष देईन. आणि जर डॉक्टरांनी निष्कर्ष काढला की या जोडप्याला गर्भधारणा होणार नाही तर त्या जोडप्याने परमेश्वराची प्रार्थना करत राहावे, कारण परमेश्वराला काहीही अशक्य नाही आणि चमत्कार होण्याची वाट पाहायची. पण त्याचवेळी त्यांनी आपली एका आणखी एका पर्यायाचा विचार केला पाहिजे, ज्यामुळे त्यांच्या घरात लहान बाळाचे बोबडे बोल नक्कीच ऐकू येतील, आणि तो पर्याय म्हणजे दत्तक घेणे होय, अडॉप्शन. ड मूल दत्तक घेऊन जोडपे वैवाहिक बंधनातील मूलभूत अटींपैकी एक पूर्ण करू शकतात आणि ती म्हणजे मूल होणे. पूर्वी भारतात लोक विविध कारणांमुळे मुले दत्तक घेण्यास तयार नव्हते, पण आता भारतीय समाज आणि भारतीय जोडप्यांसह कुटुंबातील इतर सदस्य, विशेषतः वडीलजण, आपल्या कुटुंबात मुले दत्तक घेण्यास इच्छुक आहेत. पण तरीही भारताच्या काही भागात आणि लोकांच्या काही समाजात अजूनही ते निषिद्ध आहे. मी आशा करतो आणि प्रार्थना करतो की ही परिस्थिती बदलेल आणि सर्व निपुत्रिक जोडपी कुटुंबातील ज्येष्ठांच्या पाठिंब्याने मुले दत्तक घेऊ लागतील. दुसरे म्हणजे वैवाहिक बंधन हे त्याच्या स्वभावानुसार संततीच्या शिक्षणासाठी दिलेले आहे. या वस्तुस्थितीचा अर्थ असा आहे की अ पालकांना त्यांच्या आसपासच्या किंवा घराच्या दूर असलेल्या शक्यतांमधून त्यांच्या मुलांना सर्वोत्तम शिक्षण देण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. मग त्यांनी निर्णय घ्यायचा कुठे आणि कुठलं शिक्षण द्यायचं ते. ब पालकांनी हे लक्षात घेतले पाहिजे की त्यांच्या मुलांना शिक्षण देण्याचा एकमेव उद्देश त्यांना भरपूर पैसे कमावण्यासाठी कौशल्य आणि क्षमतांनी सुसज्ज करणे हा नाही. त्यांचा देश, त्यांचे पालक, कुटुंबातील सदस्य आणि ते ज्या समाजात राहतात त्या समाजातील इतर सदस्यांचा आदर करणारे, त्यांना चांगले मानव बनवणे हा शिक्षणाचा उद्देश आहे. क शिक्षणाने त्यांना त्यांच्या जीवनाची तसेच परमेश्वराने ज्यांची काळजी घेण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली आहे, म्हणजे त्यांची मुले आणि इतर कुटुंबातील सदस्य, त्यांच्या देखरेखीखाली असलेल्या लोकांच्या जीवनाची जबाबदारी घेण्यासाठी त्यांना प्रबोधन करणे आणि तयार करणे आवश्यक आहे. त्यांच्या व्यावसायिक जीवनात आणि इतर सर्व लोक जे त्यांच्या खऱ्या गरजेसाठी त्यांच्याकडे मदतीसाठी येतात त्यांची काळजी घेण्याची जबाबदारी त्यांनी उचलायला पाहिजे. ड पालकांना शेवटी खूप आनंद होईल जेव्हा ते पाहतील की त्यांची मुले चांगले नागरिक, चांगले वर्तणूक असलेले आणि इतरांची काळजी घेणारे असे शांतताप्रिय व्यक्ती त्यांच्या धर्माच्या शिकवणीने प्रेरित होऊन खरे धार्मिक जीवन जगणारे लोक बनले आहेत. हे ज्यावेळेला पालक बघतील त्यावेळेला त्यांना खूप आनंद होणार आहे. बाप्तिस्मा घेतलेल्या व्यक्तींमधील हा करार ख्रिस्त प्रभूने संस्काराच्या प्रतिष्ठेसाठी उभारला आहे. वैवाहिक जीवनाचा बंधनाचा एक आवश्यक पैलू आपण विसरू नये आणि तो म्हणजे बाप्तिस्मा घेतलेल्या व्यक्तीमधील विवाह हा एक संस्कार आहे, ते एक साक्रामेंत आहे. साक्रामेंत म्हणजे काय आहे? संस्कार हा एक ख्रिश्चन संस्कार आहे. साक्रामेंत हा एक ख्रिश्चन संस्कार आहे जो विशेषतः महत्त्वाचा आणि जबाबदारीचा म्हणून ओळखला जातो. अनेक ख्रिश्चन संस्कारांना परमेश्वराच्या वास्तविक वास्तविकतेचे दृश्य प्रतीक मानतात, तसेच परमेश्वराच्या कृपेसाठी एक माध्यमही मानतात. हिप्पोच्या ऑगस्टीनच्या मते संस्कार किंवा साक्रामेंत हे आतील कृपेचे बाह्य चिन्ह आहे जे येशू ख्रिस्ताने स्थापित केले आहे. साक्रामेंत हे परमेश्वराच्या कृपेला अशा प्रकारे सूचित करतात की जी सहभागी व्यक्तीला बाहेरून पाहता येईल. विवाह संस्कार हा एक असा संस्कार असल्याने पती पत्नींनी वैवाहिक बंधनाची प्रतिष्ठा एक संस्कार म्हणून सतत राखली पाहिजे. आता जर वैवाहिक बंधन कायमस्वरूपी असेल तर चर्च, ख्रिस्त सभा पती पत्नीमध्ये घटस्फोटाची परवानगी का देते असा प्रश्न अनेक जण वेळोवेळी विचारतात. ज्या लोकांच्या मनात हा प्रश्न आहे त्यांना आपण हे सांगणे आवश्यक आहे की पती पत्नींना पूर्णपणे विभक्त होण्याची आणि पुनर्विवाह करण्याची परवानगी दिल्यावर चर्च त्यांच्यासाठी काय करते? तो घटस्फोट नाही आहे, त्याला annulment किंवा रद्दीकरण म्हणून ओळखले जाते. आता annulment किंवा रद्दीकरण म्हणजे काय आहे? करार किंवा विवाह रद्द करणे ही अधिकृत घोषणा आहे की ते अवैध आहे, जेणेकरून कायदेशीररित्या कधीही ते अस्तित्वात नव्हते असे मानले जाते. म्हणजे हे लग्न घडलंच नाही. जरी चर्चमध्ये लग्न लागलं गेलं तरी काही गोष्टी, काही अटी पूर्ण केल्या गेल्या नव्हत्या, त्यामुळे लग्नच झालं नाही, तो सा साक्रामेंत झालं नाही असं चर्च घोषित करते. तो डायव्होर्स नाही, त्याला annulment म्हणतात, ते लक्षात घ्या. पण विवाह साक्रामेंत रद्द करणे फार सोपे नाही. annulment ही सोपी गोष्ट नाही. चर्चकडून रद्दीकरण मिळवण्यासाठी काही अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. काही सामान्य आवश्यकतांमध्ये परस्परांची किंवा एका व्यक्तीने जोडीदाराने दुसऱ्या जोडीदाराची लग्ना अगोदर केलेली फसवणूक, दबाव, फोर्स, मानसिक अक्षमता की ती व्यक्ती लग्न करण्याच्या लायकीचीच नाही, द्विविवाह, दोन अगोदर विवाह झालेला आहे आणि मग परत फसवून लग्न केलेलं आहे, अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्यामध्ये जर फसवणूक झाली, ज्यामध्ये अटी मान्य केल्या नव्हत्या किंवा पूर्ण झाल्या नव्हत्या आणि लग्न लागलं तर ते लग्न झालंच नाही, लागलंच नाही असं चर्च ख्रिस्त सभा घोषित करते. जेव्हा जोडीदारातील भागीदारांपैकी एकाला खात्री पटते की त्याच्यासाठी किंवा तिच्यासाठी सर्व प्रयत्न केल्यानंतरही त्यांना एकत्र राहणं आता अशक्य आहे, त्यावेळेला तो त्यांचा विवाह रद्द करण्यासाठी किंवा annulment मिळवण्यासाठी चर्चच्या अधिकाऱ्यांकडे, जे लग्नाच्या ह्या संबंधाविषयी जे कायदे सांभाळतात किंवा कार्य करतात, त्या अधिकाऱ्यांकडे जाण्याशिवाय मार्ग नाही. मग संबंधित जोडीदारांनी किंवा एकाने किंवा दोघांनी विवाह न्यायाधिकरणाकडे जाणे म्हणजे the marriage tribunal of the diocese, आणि तिथे विवाह रद्द करण्यासाठी अर्ज करणे आवश्यक आहे. विवाह न्यायाधिकरणात काम करणारे संबंधित अधिकारी त्या लोकांना मग मार्गदर्शन करतात आणि ते त्यांच्याकडे विवाह रद्द करण्यासाठी अर्ज आणायला सांगतात जर तशी गरज असेल तर. अशा प्रकारे आम्ही सुरक्षितपणे म्हणू शकतो की जेव्हा चर्च दोन जोडीदारांचा विवाह रद्द करते तेव्हा चर्च त्यांना एकमेकापासून घटस्फोट घेण्याची परवानगी देत नाही, परंतु ते अधिकृतपणे असे घोषित करते की हे लग्न अवैध आहे, जेणेकरून कायदेशीररित्या ते कधी अस्तित्वात नव्हते असे मानले जाते आणि त्यानंतर मग ते दोघे जण दुसरा विवाह करण्यासाठी मोकळे होतात. प्रिय बंधू भगिनींनो, हा माझा व्हिडिओ, माझं चिंतन तुम्ही शांतपणे प्रेमाने ऐकून घेतलं, पाहिलं, त्याबद्दल आभारी. कृपया हे दुसऱ्या लोकांना पाठवा की जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. आणि तुम्हाला काही मला सांगायचं असेल ह्या मननाविषयी तर मला माझ्या seven zero three zero four four seven nine three four या माझ्या नंबरावर मला कॉन्टॅक्ट करा. माझं यूट्यूब चॅनल आहे, त्याचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. या चॅनलला तुम्ही भेट द्या आणि सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सांगा सबस्क्राईब करण्यासाठी. आणि मी आता तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे प्रभू परमेश्वरा, ही माणसं जो माझा हा व्हिडिओ पाहत आहेत, मनन ऐकत आहेत आणि दुसऱ्यांना पाठवणार आहेत, त्यांच्यासाठी मी प्रार्थना करतो की त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना, मुलाबाळांना आनंदात, शांतीत आणि प्रेमात ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. ही प्रार्थना मी तुझ्याकडे त्यांच्यासाठी, त्यांच्या वतीने मोठ्या विश्वासाने करतो. आमेन.